आवाहन केले की 29 ऑगस्ट रोजी होणार मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आपण या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहात का?
या बाबतीमध्ये काल मनोजदादा जरांगे पाटलांबरोबर माझी चर्चा झालेली आहे आणि त्याचबरोबरीने जे समितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब आहेत त्यांच्यावर कालही चर्चा झाली, आजही चर्चा चाललेली आहे. या बाबतीत आमचं ऑनगोईंग प्रोसेस आहे, योग्य वेळेस योग्य गोष्टी सांगू आपण. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागासाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे कोल्हापूर सांगलीवरनं पुराचं पाणी आणणं आणि त्या भागाला देणं. या अतिशय महत्त्वाच्या प्रकल्पाची संकल्पना आणि नेतृत्व आदरणीय devendra fadnavis साहेब करत आहेत आणि हा प्रकल्प वर्ल्ड बँकेच्या माध्यमातनं सध्या जे काम चालू आहे त्यातला एक भाग म्हणून फिजिबिलिटी या प्रकल्पाची चेक करणं हा देखील होता. आज आपल्या सर्वांना सांगताना मोठा आनंद वाटतोय की हा जो प्रकल्प आहे कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी हे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या दुष्काळी भागात आणण्याचा जो प्रकल्प आहे त्याची व्यवहारता जी आहे फिजिबिलिटी ती चेक करण्यात आलेली आहे. आणि ट्रॅक्टबेल नावाची जी कंपनी आहे, मल्टीनॅशनल कंपनी आहे, कन्सल्टन्सी फर्म आहे, वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून जी प्रक्रिया केली त्या त्या कंपनीला ते काम देण्यात आलं होतं आणि आता या प्रकल्पाची फिजिबिलिटी आहे असं त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. साधारण प्रकल्प फिजिबल होण्यासाठी बेनिफिट कॉस्ट रेशो जो असतो तो 1पेक्षा जास्त पाहिजे आणि या आपल्या केसमध्ये साधारण 1.42 इतका बेनिफिट कॉस्ट रेशो येतो. त्याचा अर्थ की हा प्रकल्प फिजिबल आहे तांत्रिकदृष्ट्या देखील आणि म्हणजे पैशाच्या अनुषंगाने जर विचार केला तर त्या दृष्टीने देखील फायनान्शियल फिजिबिलिटी त्याची स्पष्टपणे दिसते. पाणी जे आहे ते टेंभू धरणातनं उजनी धरणात आणण्याची संकल्पना आहे. साधारण 126 किलोमीटरचं हे अंतर आहे, त्यात 93 किलोमीटर हे बोगद्याचं असेल आणि 33 किलोमीटर जे आहेत ते कॅनलचे आहेत. 93 किलोमीटर म्हणजे एशिया खंडातला सगळ्यात लांबकं पाण्यासाठीचं टनेल हे होईल.